आधी केले मग सांगितले या उक्तीनुसार कृष्णराज महाडिक यांनी एक वेगळाच उपक्रम राबवला. Kolhapur शहराची कचरा समस्या समजून घेण्यासाठी आणि या समस्येचे वेगवेगळे पैलू जाणून घेण्यासाठी कृष्णराज महाडिक चक्क कचरा उचलणारे कर्मचारी बनले. भल्या पहाटेपासून सायंकाळपर्यंत त्यांनी कचरा टिप्परद्वारे घरोघरी जाऊन कचरा गोळा केला. तसंच झूम प्रकल्पावरील परिस्थिती समजून घेतली. त्याचवेळी ऑटो टिप्पर चालक, झूम प्रकल्पावरील कर्मचारी यांच्याशी संवाद साधून कचरा उठावापासून ते कचऱ्याची शास्त्रशुद्ध विल्हेवाट लावण्यापर्यंतच्या अनेक अडचणी समजून घेतल्या. कोणताही प्रश्न सोडवायचा असेल तर त्याच्या मुळाशी जावं लागतं, हेच कृष्णराज यांनी दाखवून दिलं. यूट्यूबवरील प्रख्यात व्हिडिओ ब्लॉगर आणि यूथ आयकॉन म्हणून कृष्णराज महाडिक यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. व्हिडिओ ब्लॉगमधून मिळणाऱ्या उत्पन्नाचा विनियोग ते सामाजिक कार्यासाठी करतात. शिवाय Kolhapur शहरातील विविध नागरी प्रश्न सुटावेत यासाठी त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे. या अनुषंगानं कृष्णराज महाडिक यांनी Kolhapur आतील कचरा समस्या समजून घेण्यासाठी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला. कृष्णराज महाडिक यांनी कचरा उचलणारे कर्मचारी म्हणून स्वतः काम केलं. मंगळवार पेठ, राजारामपुरी, शिवाजी पेठ या परिसरात ऑटो टिप्परमधून जात कृष्णराज यांनी नागरिकांच्या घरातील कचरा गोळा केला. नागरिकांनी ओला आणि सुका कचरा वेगवेगळा ठेवावा असं त्यांनी आवाहन केलं. Kolhapur चा कचरा प्रश्न सोडवण्यासाठी कृष्णराज यांनी कचरा गोळा करणाऱ्या टिप्पर चालकांच्या समस्या जाणून घेतल्या. गाड्यांची कमतरता, देखभाल दुरुस्तीचा अभाव, सुरक्षा साधनांची कमतरता आणि कमी वेतन मिळत असल्याबद्दल टिप्पर चालकांनी सांगितलं. तसंच कृष्णराज महाडिक यांनी कसबा बावड्यातील झूम प्रकल्प आणि पुईखडी इथल्या बायोगॅस प्रकल्पावर जाऊन कचऱ्याची विल्हेवाट कशी लावली जाते याची माहिती घेतली. ज्या ठिकाणी कचऱ्यावर प्रक्रिया केली जाते तिथं चांगले रस्ते नाहीत. कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची आणि सुरक्षेची फारशी काळजी घेतली जात नाही. तसंच कचऱ्याची निर्मिती प्रचंड आणि त्या मानानं प्रक्रिया क्षमता कमी असल्याचं त्यांना दिसून आलं. या पार्श्वभूमीवर कृष्णराज महाडिक यांनी जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री यांची भेट घेऊन कचरा प्रकल्पाच्या आधुनिकीकरण आणि विस्तारीकरणासाठी निधीची मागणी केली. तसंच प्रकल्पस्थळी सुस्थितीतले रस्ते असावेत अशीही मागणी केली. कृष्णराज महाडिक यांनी Kolhapur चा कचरा प्रश्न सुटावा यासाठी घेतलेल्या पुढाकाराची चांगलीच चर्चा सुरू आहे. त्याबद्दल बनवलेला त्यांचा व्हिडिओ यूट्यूबवरही गाजतोय.